हा बघा काम कसा पचास करून टाकलाय आज एकदम. हा कलकत्ता भेटलाय आणि ही
नाही
हा
हा असेल आता तीन किलो तरी असेल.
हा तीन तीन किलो आणि हा किती किलोचा आहे?
ती हा दीड किलो.
हा दीड किलो. आणि असा काम पच्चीस
काम पच्चीस.
ठीक आहे.
करून टाक. फुल कावटाचा
हा
आत्ताचा हा फुल कावटाचा अंडा,
फुल कावटाचा मासा पकडलाय आज.
अव हा पण
फुल अंड्याचा मासा.
Ten hours later.
मार एकदम कडक मारा.
तर मित्रांनो वल्गणीची लगबग सुरू असता आपण जे रात्री मच्छी पकडतो ती जागा ही आहे. भरपूर वेळा आपण इथं रात्रीचाच येतो, त्यामुळे आज जरा उजेडाचा जेवण मी दाखवतो ती जागा आमची रोह्याची, ही रोह्याची कुंडलिका नदी. या नदीवर आपण रात्री मच्छी करून मच्छीमारी मारत असतो. एक त्या तिकडे आणि पुढे अशी भरपूर पुढे लांब लांब आहे आणि इकडे आपण गळ टाकतो आणि पागाने मले वगैरे पकडतो, ते आपण इथं पकडतो. तर आज सुद्धा आपण इथं मच्छीमारी करण्यासाठी येणार आहोत. पुढच्या व्हिडिओ जी बनवायची आहे ती जरा संध्याकाळ झाली, रात्र झाली का आपण करणार, कारण का आता इथे भरपूर अशी लगबग आहे आणि आता आपल्याला मासे भेटणार नाही. आणि रात्रीचा मासा आहे तो आपल्या बॅटरीवर समोर दिसतो, त्यामुळे आपण रात्री ती मच्छी पकड पकडण्यासाठी जास्त करून येतो. तर थोड्या टायमानंतर मी परत इथं येतो, गेटअप चेंज करून आपला, आणि परत मच्छीला पाग्या पागीर फिशरमॅनचा लुक घेऊन आपण परत पाण्यामध्ये उतरणार राहतो. आपण तयार झालेलो आहोत. मागाशी बघत आता पावसाची सर आली, पावसाची सर नंतर आम्ही आता परत पागाला जातो. पहिले पाग मारू, नंतर काय ते गल गलाचं बघू. हा बघा काय आला.
अरे याला बोललो काय ती ह्याची काय बाटली या गल काढते पाण्याची बॉटल घेऊन पिंट्या पकडतो आता तिकडे.
अशा प्रकारे आपण आता मच्छीमारीसाठी नदीमध्ये एंटर होत आहोत. पागाने पहिले मच्छी मारूयात, नंतर गलाने मारूयात. ज्या प्रकारे मारायची आहेत ती मारायचीच आहेत. बघ काय गेला डुकर. पहिलाच पागाचा आपण मारत आहोत नदीमध्ये. पहिला पाऊस, पहिली वलगण, पहिली
आई
आ, या या
हा असा पाय
आबा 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 आलाय बघ मासा.
आला आलाय, बोनी झालेली आहे.
सुरुवात सुरुवात झाली, बोनी झाली आता पागाची.
सूरज कोहली ऑन फायर.
तर झाला नाही पाहिजे. आबा वरतीच आहे,
वरतीच आहे, वरच आहे.
हम्म वरच आले.
ओके काम पच्चीस.
काम पच्चीस बाबा पकडी कडक मध्ये भेटली,
काम ओ my God very tight. पिशवी काढा आता तरी तुम्ही.
कडक मध्ये भेटलेली आहे आपल्या नावावर रस. ही बघा
वा वा वाव, आई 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 कडक
वरस वरस. आईला वास बघ कसला भारी येते कावटा.
कडक. अरे पिशवी काढा रे.
मग काय नाही, खाली पागया.
हे तू त्या जिताड्याच्या
हा बघा पहिला मासा आणि वलगणीचा लागलेला पहिला मासा पागाला आमच्या नदीमध्ये. काल लागलं ते वेगळे आणि आजचा पहिला मासा.
एकदम कडक मार जरा.
हा बऱ्यापैकी आहे रे.
अरे कडक आहे हा पागेर, कडक आहे रे. काहीतरी हाय मल्या, काय बोलतो. शिंगटी आहे, शिंगटी शिंगटी टाईट.
हा शिंगटी काढली. आणि मित्रांनो
कुठे गेली शिंगटी?
ही बघ शिंगटी.
हाय शिंगटी,
हा बघा वलगणीचा जास्त
चिवणा
खा खाल्ला जाणारा मासा धावतच जातो.
शिंगटी. ए पिंट्या पिशवी रे, तुझ्या मारतो घे चल पुढं. पिंट्या वाय काय काय सत्य हो? काय मला पण नाही. काहीतरी आहे, काहीतरी आहे, काहीतरी आहे, पण मळले आहेत.
मले मासे आले.
हा बघ, हा मळ्या आहे बघ काका.
हा मले कवटाचा
तो बघ, तो तिथं काय खडा आहे.
काटाचा आहे रे. ते बघ तिकडे एक आहे.
खडा मासा.
अरे पण जाता येत रे.
भरपूर टाइम लागतंय बारीक बारीक मासे पकडायला.
हा बघ एक खडा आहे,
थोडे मासे पकडायला रात्रीचा मस्त लागतोय.
हा चांगला लागतोय खाडा.
एक नंबर.
हल्दीत बनवायचं हल्दी. काय काय आलाय? बदे आले बदे.
बदे आले
याला बद्याचा मासा बोलतात.
का. आमची बॅटरी उतरली.
बॅटरी डाऊन झाली त्यामुळे आता क्वालिटी जरा कमी येणार आपली.
या मला ते
हे बघा बद्याचा मासा.
पाच काय बोलतो,
हे बघा बदे, या माशाला बद्या असा बोलतात. हा मूलतः वलगणीतला नाही, हा कधी पण असतो,
जास्त पावसाळ्यात
जास्त पावसाळ्यात. बद्या. हे बघा बद्याचा मासा. बस छोटे आपण सोडून देतो नदीत परत. पावसाच्या आधी वर निघाले. तुला भाजली असती पण सध्या जा, निघ निघ.
कसली पावते बघ, कडक.
सांगतोय मागापासून गल टाक गल टाक गल टाक गल.
कौल आहे, कौल आहे.
अरे काय झपाटी खाऊ आले पण. गेला वर घे वर घे वर घे वर घे वर घे. ही बघ साईज बघ कसली कावटाची आली, कावटाची साईज बघ कसली भेटले.
हा हा तड
हे खौल आहे, खौल खौल आहे. साईज बघ कसली भेटले,
गल पण चांगला लागला तिच्या.
साईज बघ, साईज कावटाची खौल वलगणीची.
निघायची नाही ती जाते लगेच म्हणजे. आईशी पकड पकड पकड.
पकड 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 पकड.
हाती डित्री लागली.
कानपटात हात घाल, कानपटात हात घाल, कानपटात हात घाल.
कानपडात हात घाल.
घालूशा मिनट्या.
घालवशील पिंट्या पिशवीत घे.
हे बघा साईज जवळजवळ अर्धा एक किलोची आहे.
आई आई
कडक मध्ये लागले, कडक मध्ये. काम पच्चीस केला, काम पच्चीस कसा काम. आणि काम पच्चीस झाला आमचा कडक. अर्धा एक किलोची खऊ लागले कावटाची वलगणीची. आणि ती गलाला लागले. पागला पागा पागत होतो आम्ही, पागाला अजिबात मासा काय लागला नाही आम्हाला. त्यामुळे मला बोललो गल टाक, तर गल टाकलं ना त्यांनी. कशी लागली ते बघा, कडक आहे. ही रेसिपी उद्या दाखव. जोराचा पाऊस लागलाय आता, हा बघा मजबूत पाऊस ना आमचा एक गलवणार इथं बसलाय नदीवर. आणि असा जर पाऊस वलगणीच्या आधी मासे, वलगणीचे मासे मारायच्या आधी वलगण चढली तर बराच होईल. आणि आता आमचा जेवण आलेला आहे. हा बघा जेवण घेऊन आला आमचा सचिन आणि सौरभ.
ए, छत्रीत घे थंडी.
संपला. गारटलो गारटलो गारटलो. हा
पाऊस बघ बेकार अवस्था.
शंभर टक्के वलगण
welcome काम निघतंय.
वर्ग म्हणजे काय, रात्र पाऊस आहे.
वलगण. भर पावसामध्ये भिजल्यानंतर सगळं कसं टेंगे टेंगे रे टेंगे टेंगे पंढरीशीर भडके.
नाही बाबा टेंगे टेंगे आबा आबाच करतो आबा. पंढरी शेड पंढरी शेड इथं.
आणि थंडीमध्ये आता भूक लागले. चायनीज
चायनीज
सत्याचा शब्द पक्का निघालेला आहे. चायनीज खायचा त्याने नाही इलाज.
नाईलाज आहे, नाईलाज. मच्छी आहे घरी, पण अजून मच्छी पकडायच्या नादामध्ये आज चायनीज खायला लागते आम्हाला. आणि टेंगे टेंगे झाले आमचा, टेंगे टेंगे गाराटलोय आज.
गारातलं हा लास्ट पाक मारलेला आणि आता चार पाच मले आलेत. आणि
आणि यानंतर आम्ही आता व्हिडिओ संपवणार आहोत, कारण का आता वाजले तीन. तीन नंतर आम्हाला अजिबात मासा भेटलेला नाही. तीन नंतर हे चार मले भेटलेत.
तीन वाजले आता. तीन वाजले आता.
सो आता जात होत आम्ही घरी.
मी बोल शंभर टक्के शेवट लागला.
ही बघा, ही आज आपल्याला भेटलेली मच्छी आहे, मले शिंगट्या आणि खऊल वर्षी. इथं आपण व्हिडिओ एंड करत आहोत. जर तुम्हाला आपल्या व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
सबस्क्राईब नक्की करा.
नक्की करा.
शंभर टक्के.
हा बघा काम कसा पचास करून टाकलाय आज एकदम. हा कलकत्ता आणि हा
हे हा रक्त सिल्वर मासा
सिल्वर कटला.
सिल्वर काटला, दोन्ही पण कावटाचं भेटलं आज.
आणि हे रुई दाखव.
आणि या रुई भेटल्यात आज, रुई
हे रक्त बघ,
नाद केला पण वाया नाही
वलगण
हे सत्या
गेला.
नाद केला वाया नाही गेला.
हा रक्त
या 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 रक्त बघ यांचा.
ताजा ताजा.
ताजा.
अरे ह्याचा.